आज करूयात अगदी पारंपरिक पद्धतीचे कैरीचे लोणचे. त्यासाठी मी तीन किलो आंबे स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या आहे. आता साहित्य बघूया. एक छोटी वाटी धने घेतले आहे, मोहरी डाळ घेतली आहे, हळद घेतली आहे, सोफ घेतली आहे, जिरं घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, मेथ्या घेतल्या आहे आणि एक वाटी लसूण घेतलेला आहे आणि एक मोठी वाटी मीठ घेतलेलं आहे. साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे आपण चेक करून घ्या. आता लोणचं तयार करायला घेऊया. सर्वप्रथम आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये आपण मेथ्या घालायचे आहे आणि धने घालायचे आहे. ते दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर सोप घालायची. सोप देखील आपल्याला थोडीशी गरम होईपर्यंत परतून घ्यायची. मेथ्या जास्त वेळ परतल्या की लोणचं कडू लागतं, त्यामुळे जास्त वेळ परतायचं नाही. आता धने, सोप आणि मेथ्या आपल्या परतून झालेल्या आहेत. त्यामध्ये घेतलेलं जिरं देखील घालायचं आहे आणि ते देखील आपल्याला एक ते दीड मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मला कितीही रेसिपी येत असल्या तरी लोणचं मला माझ्या आजीनी बनवलेलंच आवडतं, म्हणून आजचं हे लोणचं खास पारंपरिक पद्धतीने आजीच्या पद्धतीने बनवत आहे. आणि मला असं वाटलं की हीच रेसिपी तुमच्याबरोबर देखील शेअर करावं, म्हणून आज मी आजीनी बनवलेल्या आंब्याच्या लोणच्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता सर्व मसाले परतून झाले, ते आता एका प्लेटमध्ये काढून गार करायला ठेवूया. तोपर्यंत इकडे आपण तेल गरम करायला ठेवूया. आता मसाले गार झालेले आहेत, त्यामुळे हे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. बारीक करायचे नाहीत जास्त, थोडंसं जाडसरच ठेवायचं, ज्यामुळे लोणच्याला टेस्ट चांगली येते. आता हे सर्व मसाले मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला लसूण घालून आपल्याला तो जाडसर वाटून घ्यायचा आहे. त्या लसणामध्ये आपल्याला थोडे मिरे पण घालायचे आहेत आणि हे देखील आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहे. आता काढलेल्या प्लेटमध्ये लाल तिखट, हळद, मोहरी डाळ, बारीक केलेला लसूण, घेतलेलं मीठ आणि हे सर्व साहित्य आपल्याला एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते तेलामध्ये चांगलं भाजून घेता येईल. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आणि हे कडकडीत झालेलं तेल आपल्या काढलेल्या सर्व मसाल्यांवर आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे कडकडीत तेलाचं मोहन घातल्यानंतर आपल्याला सर्व मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. मिक्स करून घ्यायचं हे तेल सर्व मसाल्यांमध्ये, ज्यामुळे एकदम छान ते सर्व तेल आपल्या मसाल्याला लागतं आणि लोणचं देखील चांगलं बनतं. आता बऱ्याच जणांचं लोणचं करताना काय होतं, बुरशी लागते किंवा फार काळ टिकत नाही किंवा नरम पडतं. तर छोट्या छोट्या चुकांमुळेच आपल्या हे लोणचं आपलं लोणचं करताना आपल्या लोणच्याला कुठल्याच प्रकारचा पाण्याचा ओलावा किंवा एखादा थेंब नकळत जरी लागला तरी लोणचं खराब होतं. त्यामुळे पाणी लागणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. आता घेतलेले सगळे मसाले असे मिक्स करून घेतले आहे. आता सर्व मसाला असा मिक्स करून झाला की घेतलेल्या कैरीच्या आपल्याला थोड्या थोड्या फोडी या मसाल्यामध्ये घालून ते चांगल्या चोळून चोळून असा मसाला त्या फोडींना लावायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्यांच्यामध्ये तो व्यवस्थित भरला जाईल.
थोड्या थोड्या करून ह्या घेतलेल्या कैरीच्या फोडी आपल्याला ह्या तयार मसाल्यामध्ये घालायचा आणि मला मसाला व्यवस्थित असा त्या फोडींना लागला पाहिजे, भरभरून असा मसाला लागला पाहिजे, तेव्हाच कैरीचं लोणचं चांगलं लागतं. मसाला कमी असला तर मग लोणचं चांगलं लागत नाही. त्यामुळे अशा व्यवस्थित प्रकारे सर्व फोडी आपल्याला त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे आणि लावून घ्यायचा आहे तो मसाला. थोड्या थोड्याच फोडी मसाल्यामध्ये घ्यायच्या आणि चांगल्या चोळायच्या त्या मसाल्यामध्ये, म्हणजे जेणेकरून मसाला त्यामध्ये चांगला भरला जातो आणि आपलं कैरीचं लोणचं छान बनतं. म्हणून ही प्रोसेस आपल्याला खूप काळजीपूर्वक करायची आहे, जेणेकरून पूर्ण फोडींना आपला हा मसाला लागला पाहिजे. एवढा सुगंध येतोय घरात हा लोणचं पाहूनच लगेच एखादी फोड अशी तोंडात टाकावीशी वाटत आहे. कधीही लोणच्यासाठी आंबे निवडताना गावरानी आंबेच घ्यायचे, जेणेकरून ते कडक असतात आणि खास लोणच्यासाठीच त्या आंब्याचा वापर होतो. म्हणून गावरानी आंबेच नेहमी लोणच्यासाठी आणायचे आणि कडक असलेले आंबे आणायचे. नरम झालेले आंबे तुम्ही आणले तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं. एवढा लोणच्याचा सुगंध घरात दरवळला आहे की माझ्या छोट्याशा शिवला लोणचं खाण्याचा मोह काही आवरला नाही आणि लगेच तो टेस्ट घेण्यासाठी आला आहे. सर्व फोडींना व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे आणि आपलं जबरदस्त असं कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. भरभरून मसाला देखील त्या लोणच्याला लागलेला आहे. स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये आता हे लोणचं भरून घ्या. एखादा महिना पुरेल एवढ्या फोडी बाजूला काढून त्या लोणच्यामध्ये आपल्याला गरम केलेलं तेल थंड करून घालायचं आहे. सुरुवातीलाच जर सर्व लोणच्यामध्ये तुम्ही तेल घातलं तर त्या लोणच्याला तेलाचा वास लागतो, म्हणून जसं सांगितलं आहे तशा प्रकारे करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.